खासदार संजय पाटील यांच्यामुळे दुचाकीस्वाराचा जीव वाचला. स्वतःचा ताफा थांबवून जखमीला नेले रुग्णालयात. गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या रस्त्याच्या कडेला पडलेल्या दुचाकीस्वाराला ईशान्य मुंबई महाविकास आघाडीचे खासदार संजय पाटील यांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलावून त्याला तातडीने रुग्णालयात नेल्याने त्याच्यावर वेळीच उपचार झाले. त्यामुळे दुचाकीस्वाराचा जीव वाचला असून त्याची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. ईशान्य मुंबई महाविकास आघाडीचे खासदार संजय दिना पाटील हे गोवंडी शिवाजीनगर येथील कार्यक्रम आटपून नवी मुंबई येथील नेरूळ या ठिकाणी दि. बा. पाटील यांच्या नामकरण समितीच्या बैठकीला जात होते. त्यावेळी नेरूळ येथे दुचाकी वाहनाचा अपघात झाला होता. या दुर्घटनेत एक दुचाकीस्वार गंभीर जखमी होऊन रस्त्याच्या कडेला पडला होता. खासदार संजय पाटील यांनी तात्काळ आपल्या गाडीचा ताफा थांबवून नजीकच्या रुग्णालयात फोन केला आणि रुग्णवाहिका बोलवून घेतली. जखमीला तातडीने नजीकच्या रुग्णालयात नेऊन जखमीवर वेळेच उपचार झाले. त्यामुळे जखमी रुग्णाची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. खासदार संजय पाटील यांनी माणुसकी दाखवल्यामुळे या दुचाकीस्वाराचा जीव वाचवता आला.